बघता इथं समोर आग्रावरचं जेवण बनवायचं काम चालू आहे. पद्धत बघू शकताय.
त्याला शिजवल्यावर चांगला लागेल बाप. त्यानंतर ती असला.
त्या जवळजवळ 4-5 किलो मावराचा एक डेगच रांधी डायरेक्ट मोठीच्या मोठी. मोठा डोलेट आहे आणि डोलेटची अंडी.
हा समजवते गाबुली हे बघा.
नमस्कार मंडळी, गणेश कोळी मी पुन्हा एकदा आग्रावरच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतोय. आग्रावर मच्छी बघितली असेल तुम्ही, मोठी मोठी मच्छी, तर आग्रावरचं जेवण कसं असतं, आग्रावरचं जेवणाची चव आपली जे आपल्या पिढीला नाही पण आपल्या अगोदरच्या पिढीला त्यांना सगळा माहिती आहे की आग्रावरच्या जेवणाची चव, आग्रावरच्या मच्छीची चव कशी असतं, आग्रावर बनवलेलं जेवण कसं असतं, त्याचा सगळा अनुभव आहे. बघा व्हिडिओ, आग्रावरच्या जेवणाचा आनंद घ्या. एकदा मात्र नक्की ट्राय करा असा कुठेतरी खाडीत वगैरे जाऊन जेवण बनवता. चला आता बनवूया आपण तिकडं आग्रावरचं जेवण.
काय काही नाही.
बावनिस्तान जवाला
ते बघ तिथं पुढे आहेत बघ, तिथंच आहेत बघ सगळ्या.
वडा वडा येतला. इकडं बघता एके साईडला साफ करायचं काम चालू आहे. माधव कोली फ्राय करायला जेवणाला बघताय. वड मोठं मोठं वडत बोईस मोठा फ्राय कराडी. माधव कोलीच्या वडा लागला ना माधव, वडचा काढरोपला मस्तपैकी एक पेन किलर घेतली. पैशाने बघ कसलं भारी मासं घेतलं. बाजाला का आम्हाला वाटणं भेटेल का नाही तर व्हिडिओ कट. बघता इथं समोर आग्रावरचं जेवण बनवायचं काम चालू आहे. मस्त वड डोलेट मार तोडलाय, आला लसूण, डायरेक्ट इथल्या इथंच चूल बनवली आणि सुरुवात केली जेवण बनवायला. वडनचं आग्रावरचं जेवण पद्धत बघू शकताय बनवायची.
हा दिली दिली.
बघा आग्रावरचं जेवण, बघा आग्रावरचं जेवण बनवायची एक मजा, आग्रावरचं जेवण जेवायची एक मजा वेगळीच असतं.
नको पाणी टाका टाका. नको आणू तो टाकू. बिसलेरी बाटली टाकू नको. अरे पाणी टाकते चाललाय तो. नाही चालला नाही चालला थांबा. त्याला शिजवल्यावर चांगला लागेल बाप. त्यानंतर ती असला नाही टाकायला लागेल.
आग्रावर तुम्ही कसाही बनवा पण जेवण भारीच होणार आहे. रोहन बरोबर का नाही?
कसा पाहिजे?
रस्सा पाहिजे, कारण आपलं भात भाकरी रस्सा पाहिजे म्हणून पाणी. डायरेक्टली डेग रांधली इथं मावऱ्याची, डायरेक्ट डेग आहे, सगळा मिक्स मावरा त्याच्यामध्ये. बघताय जवळजवळ 4-5 किलो मावराचा एक डेगच रांधली डायरेक्ट मोठीच्या मोठी, कारण पब्लिक पण आपली आपली घरातलीच पण पब्लिक पण भरपूर आहे. रोहन आहे, रोहन खाशील ना भाऊ? हा,
असा झाड
म्हणजे असा काही हे आहे का, जाड होतं का रस्सा? एक नवीन समजला. चिंच थोडी पाण्यात ठेवायची बोलतोय,
पाण्यात ठेवायची, मग तो पाणी टाकायचा फोडणीवर.
पाणी टाकायचा तो फोडणीवर बोलतो, पाणी टाकायचा, चिंच पाण्यात ठेवून मग अजून जाड होतं रस्सा बोलतोय. तसं जाडच होणार आहे कारण मावरा भरपूर आहे.
खोबरा नाही काही नाही तर तरी पण मस्त.
आग्रावर आहे ना ताई, खोबराची गरज नाही. आग्रावर कसा बनवला तर तो भारीच होता. चला आता थोडा वेळ झाकण देऊन त्याला ठेवू.
नाही नाही, ती मी नाही आणली, मी
इकडं बघता इथं मस्त खोपटे आहे, तिथं जेवण बनवायचं काम चालू आहे. ते साईडला इथं समोरच आपला मच्छी पकडाचं काम चालू आहे. म्हणजे जागेवरच पकडाची, जागेवरच खावाची एक मजाच वेगळी. साईडला इकडे बघताय अशा काय करताय, अशा काय करताय फ्राय, अशा तर फ्राय करायचं बनवा. तर
मोबाईल आकीच्या जवळ.
फ्राय बनवायला माणूस वेगळा, कालवण बनवायला वेगळा, आणि इकडे निसाला वेगळा, सगळी वेगवेगळ्या प्रत्येक डिपार्टमेंट आहे सगळं. मच्छी पकडाचं डिपार्टमेंट ते साईडला. चला यो बघ आयशा, आयशानी साईज बघा मासांची, कसलं मोठं मासं येतलं फ्राय करायला.
कापला. दाद्याचा मासा त्या मनाने माहिती काय त्या मम्मीने ठेवलाय.
मम्मी से ठेवलाय का?
मॅरिनेट करते बाई.
काय ठेवलं?
अकरा नाखवीन बाव निसतंय एके साईडला, एके साईडला फ्रायसाठी तवा लागलाय, एका साईडला कालवण होतंय.
रोहन लसूण नेस रोहन.
वाजला नाही अजून.
आई वासाला
जबरदस्त डोलेट फ्राय आहे, मोठा डोलेट आहे आणि डोलेटची अंडी.
बाबरी उचलत
पिलसा, मोठा पिलसा होता तो 1.5-2 किलोचा पिलसा होता.
पिलसा कितीला काही नाही तिकडं ना. ती बोलते मला हान म्हणा, मी त्याच्यासारखी करीन तो.
मस्त आता उकल आलाय बघा.
आलाय बघा. ती काय
कडक आवाज बघा, उकलाचा आवाज.
चिंच टाकली का सगळी? कोथिंबीर तिने बिचारी.
पलटायला लागते नाही,
हा काम ते गाबुरी झालं ते परत.
आखीच ठेवली ती.
पाजाची ती
मग तेच भीती वाटते घाबरून येणार.
याना फय मार ना धार मार, ये याना याना धार मार. जबरदस्त जेवणाचं आयोजन बघा, भाकरी आणि भात, त्याच्यामुळं इथं आंबट बघताय. आता जवळजवळ आपला आंबट झालाय तो हल्ली.
झालं हो. तर आता तो घे, येतो घे सगळे पण.
हे साईडला आपलं मावरा पण तळून झालाय.
वेगळंच देऊ तुला.
ह्यो आता आपला आंबट झालाय, तिकडे आपली फ्राय झाली. आता जेवाची इकडं सोय केली, जेवणाची, आग्रावरच्या जेवणाची व्यवस्था. मीनात धरून दमला. काका कसा झालाय? मस्त झालाय आग्रावरचा. हा ए बाई धरून बाई ये कडक कडक
तू काय बोललीस? तू नको त्यांनी काय केलं?
जे चल आता प्लेट भर.
गड्ढे में डालने का, गड्ढे में डालने का, गड्ढे में.
देऊ का तुझ्या? आग्राचं जेवण म्हणजे जबरदस्त जबरदस्त
मी जेवलो.
बनवलंय, पण भारी एकदम खतरनाक बनवलाय. हे सगळं मिक्स मावराचं जेवण आहे ना, ह्यो भारी असतं. कसा बनवलं भारी होतं. आणि असले ठिकाणी बनवलं तो जामच भारी. माझ्याच वेळी खावा. मासा होतोय ह्यो इकडं कालवण बघू शकता. जेवल्याव का? जेवल्याने नुसती कटकट घातली आहे या. बघा ही जेवताना सगळी नुसती गोंगाट घातलाय. ये बघ भाजी का त्या आग्रावर येऊन इकडे बघ रे, आग्रा येऊन भाजी आखरी एक ये वरती बघ भाजी खाताय आग्रावर येऊन. पनीर चिल्ली तिनेच बनवून आणली बोलत. <laughs> वैब्याचा शिजला का नाही वैब्या? कडक. चला तिकडे जाऊया, तिकडे ऑलरेडी मच्छी पकडायचं काम चालू आहे.